नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. पितांबर पिवळा नेसुनी भरजरी सेला खांद्यावरी. पितांबर पिवळा नेसुनी भरजरी सेला खांद्यावरी. कसा गुलाल गुलाल गुलालाच्या रंगात माझा बाप्पा नाचे. कसा गुलाल गुलाल गुलालाच्या रंगात माझा बाप्पा नाचे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. केशरी टिळा शोभे भारी, मूषकावर आली स्वारी. केशरी टिळा शोभे भारी, मूषकावर आली स्वारी. वाटा लाडू पेढे लाडू पेढे मोदकवाला माझा बाप्पा नाचे. वाटा लाडू पेढे लाडू पेढे मोदकवाला माझा बाप्पा नाचे. ढम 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 ढोल वाजे, तड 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. गणेश चतुर्थी आली, सोहळा चाले घरोघरी. गणेश चतुर्थी आली, सोहळा चाले घरोघरी. गजर भजनाचा आरतीच्या तालात माझा बाप्पा नाचे. गजर भजनाचा भजनाचा आरतीच्या तालात माझा बाप्पा नाचे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे.